परिषद प्राथमिक शाळा हिवरापहाडी, इयत्ता पाचवी, शिक्षण सप्ताह क्रीडा दिनानिमित्त आज आपण सापशिडी हा खेळ बघणार आहोत. खेळामध्ये सहभागी आहेत
माझे नाव कुणाल भारत शिंदे.
आणि
माझे नाव जय बशीर शेख.
छान. तर आपण खेळाला सुरुवात करूया. तयार आहात? हां. किती पडलेत कुणाला?
4.
चार. हां, मोज.
1, 2, 3, 4.
चार. छान. जैदला किती पडले?
3.
तीन. हां, घे.
1, 2, 3.
छान.
4. 4.
चार.
1, 2, 3, 4.
एक.
1.
सहा.
1, 2, 3, 4, 5, 6.
सहा. एक.
1. 5. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4.
चार. चार.
1, 2, 3, 4.
चार. तीन.
1, 2, 3.
वहीवर खेळा.
6. 1, 2, 3, 4, 5, 6.
चार.
1, 2, 3, 4. 4.
चारच आहेत.
1, 2, 3. 1.
सहा.
1, 2, 3, 4, 5, 6.
एक. शिडी लागली आहे आणि कुठं पोचलाय?
30.
ते 38 वर. टाळ्या वाजवा एकदा.
5 आकडे आहेत. 1, 2, 3, 4, 5. 6. 1, 2, 3, 4, 5, 6.
दोघं एकाच कप्प्यात आलेत.
1, 2, 3, 4. 1, 2, 3. 1, 2. 1, 2. 1, 2, 3, 4. 1, 2.
एक, दोन, तीन.
5.
1, 2, 3, 4, 5.
एक, दोन, तीन, चार, पाच.
1, 2, 3, 4.
एक, दोन, तीन, चार, पाच.
1. आला आता किती वर?
मॅडम, मी पण इथून वर गेलेलो ना.
शिडी लागलेली आहे, 53वर पोचला. एकदा टाळ्या वाजवा.
एक, दोन, तीन, चार.
1.
एक, दोन, तीन, चार, पाच. मॅडम, शिडी लागली.
1, 2, 3.
एक, दोन, तीन.
नाही नाही नाही, माघारी.
नाही नाही, चारच पडले तर सहा. माघारी जा.
3, 4 पडले. 1 1.
इकडं इकडं. हां, तिकडे.
नाही, इकडे गेला.
हां.
1, 2, 3, 4, 5.
5.
सहा. नाही नाही नाही,
नाही.
6. 1, 2, 3, 4, 5, 6. 3, 3. 1, 2, 3.
99वर पोचला.
1, 2.
55वर आहे.
शुक्ला.
आणि अशा प्रकारे कुणाल जिंकलेला आहे. एकदा टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. आणि जैद पण छान खेळलाय, त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.